नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 5, 6 आणि 7 December 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये चक्रीवादळाचा परिणाम मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाजा वादळी वाऱ्यासह असून काही ठिकाणी गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेले तीव्र वादळ हे तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या राज्यासह महाराष्ट्रातही या वादळाचा परिणाम बघायला मिळाला. मात्र दक्षिण भारतामध्ये या वादळाने जबरदस्त धुमाकूळ घातला. तर आता हे वादळ अरबी समुद्रामध्ये सक्रिय असून या वादळाचा काहीसा परिणाम दक्षिण भारतासह महाराष्ट्राच्याही काही भागामध्ये पुढील 3 दिवसामध्ये अर्थात 5, 6 आणि 7 December 2024 या तारखेला वाऱ्याच्या दिशेने महाराष्ट्रात ठिकठिकाणी वादळी पावसाचा जोर काही भागात जोरदार, काही भागात हलका, तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह असून तुरळक ठिकाणी गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा केरळ, कर्नाटक, गोवा राज्याच्या किनारपट्टीच्या भागामध्ये जोरदार वादळी पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा आणि भारताच्या पूर्व भागातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गोवा राज्याच्याही पश्चिम भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विजयवाडा, रामगुंडम, जगदलपूर, विशाखापट्टणम इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कांतामल, भुवनेश्वर, कोरबा, रायपूर, कोरबा आसपासच्या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्रात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या वादळी पावसाचा जोर पुढील 3 दिवसात असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर पणजी, मापासा, पारसेम, अरस, विंगळा, महापण, कुडल या भागातही वादळी वाऱ्यासह मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे.
उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, वायगणी, पोईपका असेल, मालवण इकडे हलका पाऊस असून तुरळक ठिकाणी गारपीटचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चांदगड आणि कर्नाटक राज्याचा परिसर, रामगड, धामणे, बेळगाव, बाजी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कानाकुंबी, अंजुनियम, गवाली, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, रामण घागरा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मालवण, वायगणी, पोईपका असेल, कणकवली, पोंडा, राधानगरी मध्यम स्वरूपात राहील आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग हलका मध्यम पाऊस राहील. खारेपाटण, गगनबावडा हलका मध्यम पावसाचा अंदाज आहे. राजापूर, पटण, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. रायपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन, रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे किनी, कोडाली, मलकापूर, परोळा, संगोळ हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आजरा, नेसरी, आड्डाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी, मालदाटी, निपाणी, जैनवाडी, सल्लगा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रायबाग, इडकल इकडे हलका मध्यम राहील. शिरगोपी, कोडाची, मंगसुळी, सांगली, मालगाव, जळकाटी, किरंगी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा मेढा, उडाले अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, सरवाट, वसुटपोट इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसेच सातारा जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती आणि हलक्या मध्यम सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. दागलपूर, बेलरजत, कानामडी इकडे हलक्या स्वरूपात राहील. सोलापूर जिल्ह्याकडे गेडी, चिनके, सांगोळे, मौद बुद्रुक या भागातही बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज हा पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, कुरुबलाटी, सोलापूर, मंद्रुप, मंगरुळी या भागात हलका मध्यम राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, पटगरी, अलूर, तुगाव, उजनम, घोटाला या भागातही बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात असून तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर, मोष्टी, नळदुर्ग, होर्टी, वडोला, तांदवाडी, तुळजापूर इकडे हलका मध्यम राहील. मोल, अंगार, शेतपल, करकमलाई हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील पुणे आणि अहिल्यानगरच्या बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. कोकण विभागातील मुंबई, ठाणे, कल्याण, रायगड, नाशिकचा बहुतांश परिसर, पालघर, घाटमाथ्यातही बऱ्याच ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तर उत्तर महाराष्ट्रातील आणि जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे नाशिकच्याही काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. लासलगाव, पाटोदा, मनमाड इकडे हलक्या मध्यम स्वरूपात राहील. येवला, ममदापूर, बारम, तालवड हे मध्यम स्वरूपात राहील. वैजापूर, कोपरगावला हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. नवापूर, ताहाराबाद, साक्री, बॅट, चिंचखेड, चिंचवड, दिवी, दुसाने, टिटाणे, पानेगाव, नंदुरबार, रणाला, खरपली हलका मध्यम पाऊस राहील. धुळे जिल्ह्यातील उत्तर भागामध्ये बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपुरा ते हलक्या सरींचा अंदाज राहील. यावल, फैजपूर, उडाली, मुक्ताईनगरला हलका मध्यम राहील. रावेरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव, भडगाव, पचरा, पौर, जामनेरला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील.
मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, सायगवन, मालगाव, नांद्राणे, नांदगाव, अंबाला, कन्नड, हातनूर मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. एलगोपा, देवगाव, फुलंब्री, विरामगावला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लिंबेजळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, संदासी, पिंपरी, काचूर, पाचूर, दाकेपाल, पैठण इकडे बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज उत्तर भागामध्ये दाभाडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे उत्तरेकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. बीड, यलम, चौसाळा, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठला हलका मध्यम राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे धाराशिवच्या उत्तर भागामध्ये जसे कळंब, तारखेटबोम अंशतः ढगाळ स्थिती राहील. तुळजापूर, वरबंग, पानेगाव, बार्शी कडे हलका मध्यम पाऊस राहील. लातूर जिल्ह्याकडे बाटांजी, किलर्णी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज औरत शहाजानी, हलसी, भालकी, श्रवंतपाल, लातूर रोड, लातूर, रेणापूर, बोकडा इकडे हलका मध्यम पाऊस राहील. उदगीर, मुरकी, रावणकोला, हानेगाव, जाकाल, मुखेड इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम इकडे गारपीटचा अंदाज बघायला मिळू शकतो. गंगाखेड पालमला हलका मध्यम राहील. परभणीला बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपात राहील. जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे पुढील 3 दिवसामध्ये. तर नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड भागाला मुखेड मध्यम स्वरूपात राहील. पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबाद जोरदार पावसाचा अंदाज आहे. भोकरला हलका मध्यम राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदीला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. शिवानी जेवलीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मावळे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव ते हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मंगळपी, कर्जना, खेडा अंशतः ढगाळ स्थिती राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकरला हलका मध्यम राहील. चिखली, अहमदपूर, खुदनापूर, गिरडा, बुलढाणा, मोटाला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तसे अमरावती आणि नागपूर इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हलक्या मध्यम स्वरूपात राहील. जसे नागपूर, कामठी, हिंगणा, पाचगाव हलका मध्यम राहील. डोरली, कमलेश्वर, कोडाली, काटोल, उमरी, सावनेर हलक्या सरींचा अंदाज आहे. जयखेडा, नरखेड, पांढुर्णा इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसेच वर्धा जिल्ह्याकडे वर्धा, देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा, रुई, जवई, अर्निद्या आणि साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा हलक्या स्वरूपात राहील. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, गोमूत्री, धनोरा, निमगुडा, कॅब, आदिलाबाद इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वणी कार्यालय हलक्या स्वरूपात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे बदलापूर, कजवाली, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चारवकी, चिमूर या भागात बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाजा वादळी वाऱ्यासह राहील. सोनापूर, शिरपूरला मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे आष्टी, मलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा हलक्या स्वरूपात राहील. गिरवाडा, पाराकोटला हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. कापसी, पंगणलाई हलक्या स्वरूपात राहील. गडचिरोली, मोलसावली, राजुरी, चुरमुरा, नाटी चौक आणि देसिंग, दिगुरी, किमटी मेदा, वलनी सिंदवई या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कुरखेडा, बालिटोला, मार्कासा, आमगड चौकी, चिंचकर, कोलेगाव, बनगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. देवरी आणि तसेच डोंगरगड, चिंचोला मध्यम स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे गोरेगाव, आमगाव, साखरीटोळा, लांजलाई हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तुमसर, तेवढा, चांगझरी हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रहणी, अडेल, गोथंगाव, भिवापूर, पावनीलाई हलका मध्यम राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंदारी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.